खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुलात ग्लोबल कोकण महोत्सव आयोजित करण्यात आलाय. उद्या 26 जानेवारी रोजी या महोत्सवास सुरुवात होणार असून 30 जानेवारीपर्यंत हा महोत्सव सुरू असणार आहे. या महोत्सवात कोकणातील उद्योगांना व्यासपीठ मिळावं या उद्देशाने उद्योग महोत्सव, कोकण फूड फेस्टिवल, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पराक्रम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा यासाठी शिवस्वराज्य गाथा, श्री शंभू शौर्यगाथा, शिवव्याख्यान माला आयोजित करण्यात आली आहे. तसेच देशासाठी समाजासाठी योगदान दिलेल्या कोकणातील महापुरुषांचा इतिहास, कोकणातील संस्कृती जपण्यासाठी कोकणातील विविध लोककला देखील सादर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या महोत्सवाला 27 तारखेला उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
ग्लोबल कोकण महोत्सव उद्यापासून डोंबिवलीमध्ये सुरू होतोय. खरं म्हणजे ग्लोबल कोकण महोत्सव हा कोकणच्या विकासासाठी गेले 10 वर्ष संजयराव यादव हे मुंबईमध्ये सादर करत होते. प्रथमच माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आग्रहाखातर खास कल्याण लोकसभा क्षेत्र आजूबाजूच्या परिसरासाठी आणि विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये हा प्रथमच कार्यक्रम. यामध्ये कोकणाच्या विकासाबरोबरच कोकणाची संपत्ती आणि कोकणाचा विकास कसा होऊ शकतो याचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर आपला इतिहास आणि विविध माध्यमातून येथे दाखवला जाणार आहे. करमणुकीचे कार्यक्रम आहेत, खाद्य महोत्सव आहे, परंतु त्यापेक्षा या महोत्सवाचा जो उद्देश आहे कोकण विकास, तो यातून निश्चितपणे साधला जाईल याबद्दल खात्री आहे.
सर, गेले 9-10 वर्ष हा मुंबईमध्ये होतोय, त्याच्यानंतर यंदा प्रथमच ठाणे जिल्ह्यात तेही डोंबिवलीत होतोय. त्यामागचं काय, म्हणजे यंदा हा ठाण्याला कसं काय मान मिळाला?
निश्चितपणे या बाबतीमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आपल्या या मतदारसंघामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये मोठे मोठे कार्यक्रम व्हावेत याचा त्यामागचा उद्देश असतो आणि तसंच यादवराव यांच्या सहकार्याने हा महोत्सव आपण इथे साजरा करत आहोत.
हा 10वा ग्लोबल कोकण महोत्सव आहे. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स आणि नेस्को गोरेगावला दरवर्षी ग्लोबल कोकण होतो, पण माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा पहिल्यांदा इथे कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये होतोय. हा ऐतिहासिक फेस्टिवल असणार आहे. हा 2 लाख स्क्वेअर फीटवरती पसरलेला इंटरनॅशनल फेस्टिवल आहे. याच्यामध्ये कोकणचं पर्यटन, कोकणातली शेती, कोकणातले मासे, कोकणातले उद्योग हे सगळं पाहायला मिळेल. पण याच्याबरोबरच देशाचा 75वा छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन आणि वर्ष आहे, त्यामुळे संपूर्ण छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि या ठिकाणी मराठा गॅलरी आहे, जिथे शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराज, राजाराम महाराज, पेशवे बाजीराव, होळकर, शिंदे, भोसले असं संपूर्ण ज्यांनी संपूर्ण भारतावर राज्य केलं तो इतिहास प्रत्यक्ष मराठा गॅलरी पाहता येईल. काव्यमय शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढे जाऊन कोकणातली 100 रत्न म्हणजे टिळक, आंबेडकर, सावरकर, गोखले, आगरकर, वासुदेव बळवंत फडके, कान्होजी आंग्रे, अनंत कान्हेरे या सगळ्याचं एक कोकण रत्न म्हणून प्रदर्शन आहे, शस्त्र प्रदर्शन आहे. या ठिकाणी आपण एक महाराष्ट्र शासन कोकणासाठी काय करते, मागच्या 10 वर्षात काय केलं, पुढच्या 10 वर्षात काय करणार. इथे सिडको, MMRDA, MMB, जलसंपदा या सगळ्या गव्हर्नमेंटच्या विभागांची त्यांचं त्यांचं प्रोजेक्शन असणार आहे. इथे आपल्याला दररोज पांडुरंग बलकवडे जे इतिहासातलं मोठं नाव आहे, हे इतिहास तज्ज्ञ इथे आहेत आणि संपूर्ण मराठा इतिहास म्हणजे शहाजी राजांपासून जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराराणी, शाहू महाराज, बाजीराव पेशवे असा संपूर्ण मराठा इतिहास 5 दिवस व्याख्यान आहेत पांडुरंग बलकवडे यांची. दररोज संध्याकाळी 6 ते रात्री 7:30. रात्री 7:30 वाजता शिवबा, शिववंदना, शिव स्वराज्य गाथा, शंभू शौर्य गाथा अशी 100 कलावंतांच्या उपस्थितीत माननीय खासदार साहेबांच्या मदतीने महानाट्य पहिल्यांदा इतक्या मोठ्या पद्धतीने इथल्या भव्य स्टेजवरती अगदी हत्ती घोडे आपल्याला पाहायला मिळतील.
मुख्यमंत्री कधी येणार आहेत?
27 तारखेला माननीय मुख्यमंत्री साहेब या कार्यक्रमात असणार आहेत. आणि आपण कोकण आयडॉल सन्मान सोहळा, सर, कोकण आयडॉल सन्मान सोहळा आपण करतोय आणि कोकणातले जे गावात राहून मत्स्य शेती याच्यामध्ये एक्स्ट्राऑर्डिनरी काम केलं त्यांचा सन्मान आणि कोकणचे काही विशेष विषय यांची मांडणी त्यावेळी होणार आहे. इथे भव्य सेट्स उभे केला. हा दुर्गाडीचा किल्ला महाराजांनी पहिला आरमार हे कल्याणमधून सुरू केलं आणि ठाण्याचं आणि कल्याणचं महत्त्व छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये खूप मोठं आहे, त्यामुळे हा सगळा विषय घेतलेला आहे.